नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये बबलू आणि सोम बोलून जातात, हे सगळं सावली वहिनीने केलं. तिलोत्तमा सावलीकडे बघते. आता सगळेच घाबरतात, फक्त मजा घेतात ते ऐश्वर्या आणि अस्मी. तेवढ्यात तिलोत्तमा सावलीला म्हणते, आयुष्यामध्ये पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम केलं. हे ऐकून सगळेच कौतुकाने हसायला लागतात आणि विशेष म्हणजे सावलीकडे बघून तिलोत्तमा पण कौतुकाने हसते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. आता सगळेच एकत्र येतात, एकमेकाला मिठी मारतात, पण अस्मी आणि ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. आता तर सगळे एकमेकाला पकडतात आणि डान्स करायला लागतात. सावली हे सगळं कौतुकाने बघत असते. भैरवी ताराला म्हणते, आज तू ज्या पोझिशनमध्ये उभा आहेस ना, तिथपर्यंत पोचण्यासाठी आमच्या पिढ्यानपिढ्या खपल्या आहेत. मी स्वतः माझ्या करिअरवर आणि संसारावर तुझ्यासाठी पाणी सोडलं आहे. एवढी पण अपेक्षा ठेवू नको मी. हां. तारा चिडत म्हणते, पुन्हा तेच मम्मा, हे सगळं मी नव्हतं मागितलं तुझ्याकडे. हे सगळं मी तुला सांगितलं होतं का करायला? सारखं तेच, सतत तेच. भैरवी म्हणते, तारा, एवढं उद्धटसारखं बोलायला तुला काहीच कसं वाटत नाही गं? तुझी हिंमत कशी होती एवढं तोंडवर करून बोलायची? तेवढे तिला फोन येतो. सगदेव म्हणतो, भैरवी माई, एक निर्णय सांगायचा होता. भैरवी म्हणते, माझे एवढे वाईट दिवस आले का तुझ्यासारखा आयरा गैरा मला निर्णय सांगेल? सगदेव आता तोऱ्यात म्हणतो, सावली ह्यापुढे तुमच्यासाठी काम करणार नाही. आता तर भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगदेव फोन कट करतो. तारा म्हणते, मम्मा काय झालं? सगदेव जयंतीला फोन करतो आणि म्हणतो, जयंती, माझा पगार वाढलाय. जयंती म्हणते, किती वाढलाय? तो म्हणतो तीस हजार. तीन ती तीन हजार. तो म्हणतो नाही गं, तीस हजार. आता जयंती बोटावर मोजायला लागते. आता सगदेव तिला समजावतो, तिनावर किती शून्य. जयंती आता स्वप्नात जाते, डान्स करत पैसे उधळत असते आणि नवऱ्याला म्हणते, अहो दोन दिवस घरी या ना. तो म्हणतो कशाला? ती ती तुमची सेवा करते ना. आसमी म्हणते, संशय याने काय होणार आहे? ऐश्वर्या म्हणते, संशय असा असतो ना, त्याने एखादं सोनं पण जळू शकतं. संशयाने काय काय उद्ध्वस्त होईल ते काय सांगता येत नाही. आसमी म्हणते, तुम्हाला वाटतं का हे काम करेल? त्या दोघीजणी बरंच काही बोलत असतात. तेवढ्यात ऐश्वर्याचं लक्ष जातं, सगदेव उभा असतो. आता दोघीजणी चांगल्याच हादरतात. ऐश्वर्या म्हणते, तू इथे काय करतोस? तो तो दोन दिवस सुट्टी पाहिजे होती. ती ती मग मेल कर कंपनीला. तो आता ऑफिसर झाला ना, तुला तेवढं यायला पाहिजे. बरं चल, ह्यावेळेस मी मेल करते, नंतर शिकून घे. सगदेव हात जोडतो आणि निघून जातो. आसमी म्हणते, याला सुट्टी देण्याची गरज होती का? ऐश्वर्या म्हणते, तसं पण दोन दिवस मी त्याला रूममध्ये बंद करणार होते, पण आता तो गावाकडे जातो म्हणजे आपला प्रॉब्लेमच गेला, कारण तो इथे असल्यानंतर सावलीची साथ देणार. दोघी किचनमध्ये सावलीची वाट बघत असतात. अस्मी सारखी डोकते. सावली आल्यानंतर ती म्हणते, आली आली. ऐश्वर्या बोलते, तुझ्या सारंगला दूध दिलं ना, त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलंय. आता बघ, दूध प्यायल्यानंतर तो शांत होणार. हे सावली ऐकते आणि पळतच सुटते. सारंग दुधाचा ग्लास तोंडाला लावतो आणि सावली हात मारते. यामुळे सारंगला खूप राग येतो. तो म्हणतो, सावली हा काय प्रकार आहे? हे दूध अस्मीने आणलं म्हणून तू केलंस ना? तू तिच्यावर जलस होते, तिचं मी समजू शकतो, पण तू पण. अगं बोल ना, बोलत का नाही आहे? चल निघ इथून, माझ्या आसपास पण नाही दिसली पाहिजे. काय सांगतो सावली, एकदा सांगितलेलं कळत नाही? माझ्या आसपास दिसली पण नाही पाहिजे. चल निघ. सावली काय म्हणतो मी, चल निघ. अस्मी ऐश्वर्या हे सगळं ऐकतात आणि पळ काढतात. सावली किचनमध्ये जाते आणि म्हणते, विठ्ठला, जर सारंग सरांना वाटत असेल मी त्यांच्या आसपास पण भटकू नये तर ह्या घरात राहण्याचा काय उपयोग? त्यांची जर इच्छा नाही तर मी या घरात नाही राहणार. ती आता एक चिठ्ठी लिहित असते. अस्मी आणि ऐश्वर्या डोकून बघत असतात. ती सारंगच्या रूममध्ये जाते आणि मनात म्हणते, मला माहिती आहे सारंग सर, मी तुमच्याशी बोलत नाही याने तुम्हाला राग येतो, पण मी तुमच्याशी का बोलत नाही या चिठ्ठीमध्ये मी सगळं लिहिलं. ती आता निघून जाते. ऐश्वर्या अस्मीला म्हणते, तू त्या मुलीकडे लक्ष ठेव, मी चिठ्ठी आणते. ऐश्वर्या वाचते, सारंग सर, भैरवी माईने तुमच्याशी बोलायला मनाई केली. त्यांनी आमची खूप मदत केली, त्यामुळे मी त्यांच्या शब्दात अडकले. आता ऐश्वर्या बरंच काही वाचते आणि पळ काढते. इकडे सावली घराचा दरवाजा बंद करते, पायरीला नमस्कार करून वाट पकडते. सगदेव थाटामाटात घरी पोहोचतो. त्याला बघून जयंतीला खूप आनंद होतो. कानू म्हणते, खरंच आपल्या साऊचं लग्न झालं आणि आपलं नशीबच पालटलं. पण यावेळेस मात्र जयंतीलाही मान्य असतं. सावली नसल्यामुळे घरामध्ये एकच गोंधळ उठतो. सोम म्हणतो, दादा सापडली का सावली? सारंग म्हणतो, नाही ना, सगळीकडे शोधलं, कुठे गेली असेल? अस्मी आणि ऐश्वर्या मस्त मजा घेत असतात. सावली रात्रभर एका मंदिराच्या बाहेर झोपते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.